अनिल महादेव थोरात, राहणार लौकी, तालुका आंबेगाव, जिल्हा पुणे यांच्या पाच वर्षाच्या लहान मुलाला ब्रेन ट्यूमर या अतिगंभीर आजाराचे निदान झालंय. त्याच्यावर पुण्यातील रुबी हॉल या दवाखान्यात उपचार सुरू आहेत. डॉक्टरांच्या सांगण्यानुसार लवकरात लवकर तीन मोठे ऑपरेशन करण्याची गरज आहे. उपचारांसाठी लागणारा खर्च सुमारे पंधरा लाखांच्या दरम्यान सांगितला आहे. त्यामुळे अनिल महादेव थोरात यांनी विनंती केली आहे की आमच्या परिवाराला या मोठ्या प्रसंगातून सावरण्यासाठी तुम्ही शक्ती द्यावी, तसेच ज्यांना शक्य असेल त्यांनी आर्थिक मदत करावी व हा मेसेज आपण आपल्या व्हॉट्सअप स्टेटसवर ठेवून इतर लोकांना इतर ग्रुपवर देखील पाठवावा, जेणेकरून हे मदतीचे आवाहन प्रत्येकापर्यंत पोहोचण्यास मदत होईल अशी आशा ते करत आहेत. आर्थिक मदतीसाठी गुगल पे किंवा फोन पे किंवा खालील लिंकद्वारे आपण आपली अमूल्य मदत पोहोचवू शकता. माहितीसाठी संपर्क ऐंशी सत्त्याण्णव बारा ऐंशी एक्क्याऐंशी, अठ्ठ्याऐंशी छप्पन्न शून्य नऊ चौऱ्याण्णव एकाहत्तर, तसेच पंच्याण्णव अठरा सत्याहत्तर अडोतीस अकरा आणि बहात्तर शहात्तर अठरा पंचेचाळीस सहासष्ट. गुगल पे आणि फोन पे क्रमांक ऐंशी सत्त्याण्णव बारा ऐंशी एक्क्याऐंशी. आपल्या सगळ्यांच्या छोट्या मदतीमुळे या बाळाला पुन्हा एकदा एक नवीन आयुष्य जगण्याची संधी मिळू शकते. धन्यवाद.